नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहे खटाव तालुक्यातील पेडगाव मैदानामध्ये. आज हिंद केसरी मैदान आणि आज हिंद केसरी मैदानामध्ये जवळपास तब्बल 1000 गाड्या होत्या आणि 1000 गाड्यामधनं गट, सेमी आणि मग फायनल. खऱ्या अर्थानं फायनलला अटीतटीची लढत होती, सेमीला पण अटीतटीची लढत बघायला भेटली आणि गटाला पण अटीतटीची लढत. खऱ्या अर्थानं आज एक नंबरचे मानकरी झालेले शिरसवडीचे रायफल आणि डॉर्लीच हारण्या. रायफल आणि हारण्या अतिशय एक नंबर आज जोडी पळालेली आहे आणि आज प्रेक्षकांच्या मनामध्ये आज एक नवीन चेहरा बघायला भेटला. आज पेडगाव हिंद केसरी मैदानात एक नंबरचे मानकरी झाले. आज रायफलची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्ते.
पहिल्यांदा आपलं नाव, परिचय द्या, नाव सांगा आपलं.
माझं नाव विकास गाडगे.
कसं काय होतं एक नियोजन डॉर्लीचं हारण्याबरोबर? आणि
डॉर्लीच्या हरण्याबरोबर गाडी मार खात नाही कधीच.
आता सलग आम्हाला एक मागचं मैदान ओपन आणि आदतमध्ये एक नंबरचे मानकरी आहे, तर कसं होतं एक नियोजन, ते नियोजन कसं होतं?
आदत नियोजन कसं पूर्ण करते ते नियोजन, बारीक ड्रायव्हर करते ते आणि मी स्वतः पण करतो.
आणि आज पेडगाव मैदानामध्ये कसं काय एक नियोजन होतं, एक पेडगावकरांचं नियोजन कसं असतं?
ना हाईच गाडी आम्ही गुरसाळ एक नंबर केल्यावर हाईच गाडीमध्ये लहान या, कशाला गाडी फोडाय नको.
सेमी कशा पद्धतीने एक होता सेमी?
सेमीला आपलाच निकाल होता, पण शेवटी कसं आहे थोडं पंचाच्या पुढं पण जाता येत नाही आपल्याला.
गटाला वगैरे कसं झालं?
गटाला तर काय पब्लिकनंच गाडी पळाली 10 नंबर तासावर.
आणि आज एक नंबरचे मानकरी आहे, त्याबद्दल काय सांगता?
इतिहास घडवला आज पेडगावमध्ये बैलानं.
खरं कुठनं झाली ती रायफलची खरेदी, कुठनं झाली?
रायफलची खरेदी यांच्या गावची आहे, उमदीची.
उमदीची का?
हा,
कसं म्हणजे आदतमध्ये घेतला होता कसा होता?
बच्चा होता बारका.
मग कसं काय त्याचा प्रवास सांगा थोडा आम्हाला.
प्रवास म्हणजे बैल लय गुन्हे आहे आणि महत्वाचा विषय घरी कुणाला मारत नाही काय नाही, आणि बैल म्हणजे ईर्ष्येबाज बैल आहे.
कसं असतं एक नियोजन बैलाचं घरनं?
घरनं नियोजन घरी सगळी बायका पोरं सगळी बैलाला बघत असते ती कायम.
आज काय सांगसान, ज्यावेळेस फायनलचा फेरा सुटला, पब्लिकचा जल्लोष, काय सांगसान, गर्दी बिर्दी?
आणि काय ना अडचणीच नाही, बैल पळून दाखवतो तर दाखवतो सगळ्याला.
कोण होता आज ड्रायव्हर, कोण होतं?
बारीक ड्रायव्हर शिरसवडी,
शिरसवडीचे बारीक ड्रायव्हर. काय सांगसान त्यांच्याबद्दल, काय सांगसान आज?
बारीक ड्रायव्हर आणि हे त्रिकूट समीकरणच आहे, हरण्या, बारीक ड्रायव्हर आणि रायफल ही त्रिकूट समीकरणच आहे तिघाचं.
नियोजन चांगलं होतं. खासियत सांगा ना आम्हाला एक त्या
नाही खासियत म्हणजे त्याची लय खासियत सांगण्याजोग्या सगळ्या खासियतच आहे त्याच्या.
तुमची काय सांगसान एखादं आवडतं मैदान? आज तर एक नंबरचे मानकरी आहे हिंद केसरी
आवडतं मैदान एक हेच वडकीचं एक नंबर.
वडकी.
हा, पेठचं, वडकीचं, आज पेडगावचं.
वडकीला कसं कोणत्या कोणत्या बैलांबरोबर पडला नामांकित?
महाराष्ट्रातला एकही बैल नाही राहिला त्याच्याबरोबर पळायचा आत्ता सध्या.
कसं असतं आज मित्रपरिवार एक सुट्टीचं नियोजन कसं असतं ज्यावेळेस?
सुट्टीला नियोजन साहिल गाडगे असतो सुट्टीला, ड्रायव्हर बारीक असतोय, बाकी मग आमची सगळी टीम असते त्याच्यासोबत.
हां. आज जवळपास 1000 गाड्या आलत्या, तर नियोजन खूप चांगलं झालं. तर काय सांगसान आज नियोजनाबद्दल आणि गाड्यांचं?
नियोजन चांगलं झालं, काय अडचण नाही.
बाकीचे ज्या गाड्या होत्या त्यांच्याबद्दल काय सांगसान?
नाही, बाकीची गाडी बी पळाल्या चांगल्या, छानपैकी पळाल्या.
आता कोणतं असं मैदान परत रायफल चौघ?
रायफल आता उद्या पळणार ह्याच मैदानावर आदतला.
आदतला पण पळणार का? आदतला पायरा झालेला आहे.
झाला.
चालन, एक चांगलं नियोजन आणि एक चांगल्या मैदानामध्ये एक गुलालाची मानकरी. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा, आजचा विजय कुणाला समर्पित करसाल?
पूर्ण टीमला, पूर्ण रायफलच्या पूर्ण टीमला.
पूर्ण टीमला ना? आणि ही यांची टीम आहे पूर्ण आणि आज रायफलने एक नंबर केलेला आहे. आज सगळ्या टीमसाठी समर्पित आहे. खरं असताना सगळ्या टीमचं पण कष्ट आहे आणि रायफलने एका मालकासाठी आज परत हिंद केसरी मैदानामध्ये एक नंबर करून दाखवलेलं आहे.